काय आलं? पाहतो ना, पाहतो. बोला मित्रांनो, हरभरा कसं आहे सांगा. बोला, कमेंटमध्ये सांगा मला हरभरा कसं आहे कसं नाही. मित्रांनो बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, सांगा कसं आहे कसं नाही. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बघा मिठू कसे ओरडत आहेत, चिव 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 करतात मिठू. ते पहा, चिव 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 चिव. ते पहा कसे ओरडत आहेत, चिव चिव करतात. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, बोला काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बघा भुसाचा गंज, तुरीचा भूस. बोला सर्वांनी, जेवण गिवण झालं का?
कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग खूप खूप तुम्ही चांगले असतील, तब्येती खूप खूप चांगल्या असतील तुमच्या. बोला. वरती अकरा जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. खूप छान असं वातावरण आहे आपलं. बोला. वरती चौदा जण आलेले. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. सांगा गहू कसा आहे कसा नाही. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. जेवण गिवण झालं का सांगा. काय मेनू होता तुमचा? बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. बोला. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. सांगा कसा आहे गहू कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. वरती चौघ जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा, सांगत राहा कमी कसा आहे कसा नाही गहू. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड. मित्रांनो.